3, 2, 1. <laughs> कसं वाटलं?
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे गोव्यातील दुसरा दिवस. सकाळी 5 वाजताच उठलेली मी, पण तेव्हा ना अंधार अंधार दिसत होता आणि मोबाईलमध्ये एवढं काही दिसत नव्हतं स्पष्टपणे. समुद्र खूप छान मी पाहिला मस्त. थोडा वेळ 5-10 मिनटंच बसली, कारण की कोणी नव्हतं आणि अंधार अंधार होता, त्यामुळं भीती वाटत होती. मग मी परत गेली आणि थोडा वेळ म्हणजे झोप तर नाही लागली मला, पण असंच वेट करत होती कधी उजेड होईल एकदाचा आणि कधी मी बाहेर जाऊन बसेल. तर मग 6 वाजले आणि 6 वाजताचा तुम्ही पाहू शकता व्ह्यू, खूप सुंदर दिसतोय समुद्र. आणि आत्ता 6 वाजता देखील ना लोकं देखील समुद्रावर आहेत. आणि आमचा रिझॉर्ट पहा तुम्ही, रिझॉर्ट कसा दिसतो इथे.
खूप मस्त वाटतंय.
तर रिझॉर्ट देखील मस्त वाटतोय, मस्त हिरवळ इकडे, छान छान झाडं देखील आहेत.
इथे रूम आहे.
इकडच्या साईडची पण आमचीच रूम आहे. आणि हे आहे रिझॉर्ट, मस्त इथे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि ही आहे आमची रूम.
आणि इथे आमची रूम आहे.
आणि चला तर मग मी तुम्हाला ना थोडंसं आमची ना रूम म्हणजे रिझॉर्ट दाखवते की मॉर्निंगला इथं कोणी उठलेले आहेत का आणि कोणी आहे का, काय काय करते कोण, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इथे कोणीही उठलेलं नव्हतं. सकाळी सकाळी कसं वाटतं हे दाखवते. कोणीही उठलेलं नव्हते, कारण की सगळेजण एन्जॉय करून मस्तपैकी फिरून फिरून दमले असतील आणि सगळे झोपले असतील. तुम्ही पाहू शकता की इथे कोणीच उठलेलं नव्हतं. आणि चहावाल्याला म्हणजे खालती जाऊन जर चहा वगैरे देखील प्यायची असेल ना, तर ते देखील उठलेले नव्हते, कोणीही नव्हतं. तर मी सगळं जाऊन पाहिले, कारण की मी एकटीच होते, मला थोडी भीती वाटत होती. आणि हे किती सुंदर ना पीस लिलीचे प्लांट्स आहेत ना, जिथे तिथे ना हॉटेलच्या साईडने खूप सारे लावलेले होते आणि त्याला छान फ्लावरिंग देखील झालेली होती. आणि इथे क्लिनिंग पण खूप म्हणजे मस्तपैकी केली जाते, त्यामुळे ना त्या झाडांचे जे पानं जे आहेत ना ते देखील एकदम स्वच्छ आणि छान होते. आणि सगळे इथे झोपलेले आहेत. तर मी सगळ्यांना आवाज दिला, उठवलं आणि त्यानंतर मग मी इथले कर्टन वगैरे काढले. आणि आता त्यानंतर मला आता बळजबरी उठवावं लागेल यशला, यशच्या पप्पांना, वैदूला.
यश समुद्राला बघ ना. यश आमचा इथे खाली झोपला होता. आणि समुद्राला बघ.
सगळ्यांनाच ना झोपेतून उठून मी समुद्र दाखवत होते की रूममधून किती छान ना समुद्र दिसतोय बघा बघा. आणि मी सकाळी उठून कर्टन काढून पाहिलं आणि बाहेर जाऊन पाहिलं. असं वाटत होतं की मी अशी झोपून राहायला पाहिजे बेडवरती आणि कोणीतरी येऊन असं कर्टन काढायला पाहिजे. तर हे तर काही झालंच नाही. तर मी यशला पण तसंच केलं आणि यशा पप्पांना, वैदूला पण तसंच करून उठवलेलं. आणि त्यानंतर सगळे उठले आणि फ्रेश झाले, ब्रश वगैरे केला सगळ्यांनी. आणि त्यानंतर ना सगळेजण गेले समुद्रावरती आंघोळीला आणि मस्तपैकी खेळण्यासाठी थोडा वेळ, म्हणजे थोडा वेळ म्हणजे आम्ही अर्धा एक तास तरी मस्तपैकी तिथे खेळलो पाण्यामध्ये आणि त्यानंतर येऊन मग फ्रेश झालेलो.
वैदू.
तर हे सगळे गेलेले आहेत, आता आम्ही जातो. मी आणि अमिता आम्ही दोघीजणी राहिलो होतो मागेच. मग आम्ही दोघी मग इथे फोटो वगैरे काढलो एकमेकींच्या आणि त्यानंतर मग आम्ही समुद्रामध्ये एन्जॉय करायला जाणार, मस्तपैकी खेळण्यासाठी जाणार आहे. आणि मी ना फर्स्ट टाईम समुद्रामध्ये म्हणजे असं आंघोळ करण्यासाठी फर्स्ट टाईम जात आहे. या अगोदर समुद्रावरती खूपदा गेलेली आहे, पण पूर्ण आजपर्यंत कधीही भिजली नव्हती मी. पहिल्यांदा ना पूर्ण आता मी भिजणार आणि मस्तपैकी खूप एन्जॉय करणार आहे. समुद्राचा कसा एक्सपिरियन्स असतो ते देखील घेणार आहे. तर इथे आम्ही आता फोटो काढलो, फोटोशूट केलेला आहे छान छान. आणि त्यानंतर मग थोडेसे रील्स पण आता व्हिडिओ करून ठेवलेले आहेत, ते देखील करायचे आहेत. तर आता फुल ब्लॉग मी अपलोड केल्याच्यानंतर ना छोट्या छोट्या रील्स पण मी करणार आहे आणि ते देखील अपलोड करेल. आणि त्यानंतर मग मला आता समुद्रामध्ये जाता येईल. इथे सगळे फॉरेनर, साऊथ गोव्यामध्ये सगळे फॉरेनर लोक आलेले आहेत. आणि यश पप्पांना म्हणलं चला तुम्ही पण या व्हिडिओमध्ये थोडंसं, आपण आता गोव्याला फर्स्ट टाईम आलेलो आहोत, आपण शूट करूया. आणि मुलं खेळत आहेत तिकडे रेतीमध्ये समुद्रामध्ये खेळत आहेत. रेती यश वैदू ना रेतीचे हे बनवत होती, घर बनवत होती आणि तिच्यासोबत तिचे फ्रेंड्स पण आहेत. आणि मी एवढ्या पाण्यामध्ये फर्स्ट टाईम गेली होती, तर त्यामुळे मला स्टेबल थांबता येत नव्हतं. आणि जशी लाट येते ना तसं पायाखालची रेती जी आहे ना ती देखील सरकून जात होती आणि स्टेबल थांबताच येत नव्हतं.
डुबतोय. 3, 2, 1. <laughs> कसं वाटलं? <laughs> मम्मी रोस्टेड. खाली बस, खाली बस. अरे खाली बस बाबा, खाली बस, मज्जा येते. खाली बस. पडा पडा पडा. ते तर असणारच आहे. खाली बस बाबा, खाली बस, खाली बस. पाण्यात फेकायला यायचे. ते तर जा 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 जा. मला येतो मोठा. मम्मी खाली बस ना, मज्जा येते. थांब.
ते आपण लाट उचलतो वरती.
थांब, आला.
<laughs> मागे खेचतो तो.
खूप छान वाटलं, एन्जॉय देखील खूप छान केला. पण एकदा पडली मी ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तेव्हा तेव्हाच तेव्हा असं वाटलं लागलं आहे, मग काही नाही झालं. पण नंतर कळालं मला की इथे रक्त निघालं. नंतर मग मी पाण्यातच जात नव्हती. तर हे बोलले नाही काही नाही होत, चल चल म्हणून मला बळजबरी नेलं त्यांनी. आणि त्यानंतर मग मी थोडं थोडं म्हणजे स्टेबल होत गेली. नंतर छान वाटलं मला, काही नाही वाटलं. <laughs> मला खूप भीती म्हणजे खूप भीती वाटत होती आणि नाकात तोंडात पाणी जात होतं, तर त्यामुळं खूप जास्त भीती वाटत होती. आणि खूप मस्त आम्ही खूप छान एन्जॉय केला. आणि त्यानंतर आत्ता तर सध्या मी पळून गेली की नको बाबा मला भीती वाटते म्हणून. आणि त्यानंतर मग खूप छान वाटलं आणि परत जाऊन मग मी परत छान खेळली थोडा वेळ. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या पुढचे देखील व्हिडिओज खूप छान छान आहेत, तर मी ते अपलोड करत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.